अ, आपल्याला माहीतच आहे की सहा डिसेंबर हा दिवस अ, बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिन म्हणून आपण सगळ्यांना अ, पाळतो. या निमित्तानं आपण बाबासाहेबांनी आपल्या देशासाठी लिहिलेली अ, संविधान असो किंवा अनेक क्षेत्रामध्ये बाबासाहेबांचं जे भरीव कामगिरी होती त्याची आठवण आपल्याला निश्चितच येते. आपल्या परिसरामध्येच या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय म्हणजेच घाटी छत्रपती संभाजीनगरच्या परिसरापासून दोनशे ते तीनशे मीटरच्या अंतरावर बाबासाहेबांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली आहे. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये शिक्षणाची दारं ही केवळ मागासवर्गीय किंवा अडलेल्या लोकांनाच नाही तर सर्वांनाच खुली करून दिलेली होती. आणि त्यामुळं अशा प्रसंगी बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं संविधान असो किंवा त्यांनी समाजामध्ये अस्पृश्यता निर्माण करण्यासाठी केलेलं काम असेल, त्यांचं इतर क्षेत्रामध्ये म्हणजे कुठलाही क्षेत्र असं नाही की ज्याच्यामध्ये बाबासाहेबांचं योगदान नाही. की बाबासाहेबांनी पाण्यावर सुद्धा आपले विचार मांडलेले आहे, रिझर्व्ह बँकेची स्थापना केलेली आहे. त्यानंतर अस्पृश्य समाजाला शिक्षणामध्ये संधी मिळाल्या पाहिजे त्याच्यासाठी हॉस्टेलची संकल्पना असेल, छत्रपती शाहू महाराजापासून असेल, त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले असेल, सावित्रीबाई फुले असेल, या सर्वांच्या याच्यामधून आपल्याला हे महत्त्वाचं योगदान मिळालेलं आहे. आणि मला असं वाटतं की आपण सर्वांनी बाबासाहेबांनी घालून दिलेला आदर्श पाळला पाहिजे, बाबासाहेबांची शिकवण अंगीकारली पाहिजे, आपण सर्व जण सुशिक्षित झालो पाहिजे आणि सुसु केवळ सुशिक्षित नाही तर सुसंस्कृत झालो पाहिजे आणि समाजाला बाबासाहेबांनी जे शिकवण दिलेली आहे त्याचं पालन केलं पाहिजे, असंच मी या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्मृतीला उजाळा देताना सांगू इच्छितो आणि बाबासाहेबांच्या स्मृतींना विनम्र अभिवादनही करतो.